राम राम हो दादा, राम राम.
राम राम.
आज का नाही गडनी मारे पण आला आम्ही, तर आज आमना तिसरा यायशे.
हा.
तर आज सुरुवात अशीच आहे आमनी मस्त डीजे मान नाचनूत आहे का. हे आमना जोडीदार आहेत गावना, हे आम्ही बिचडी घेतो आता बिडी घेऊ आम्ही.
हा.
तर मग कसं होई, अण्णा म्हणतील गडवरली अंबाबाई की. चला मग भाऊ, भेटू पुन्हा व्हिडिओ मा.
जय गांधी, सप्तशृंगी माता की चला.
जय गांधी, जय. हाय मित्रांनो, जय माता दी. आता आम्ही आमचा प्रवास आमराईपर्यंत आला आहे. तर आता आम्ही आमराईमध्ये खूप असे आंबे, थंड वातावरण आहे, ऊस वगैरे सगळं आहे. आणि इथं कुठलंही प्रोडक्ट खायला भेटणार नाही आता. इथून फक्त आपल्या जवळ जेवढं आहे तेवढं खायचं आणि पुढे निघायचं. प्रवास एकदम छान चालू आहे आणि आम्ही मित्रमंडळी एकदम छान चालू आहे. सगळा इथला रस्ता आता मातीचा रस्ता आहे आणि शेतातून गार थंडी हवा खूप छान आहे. चला मित्रांनो, जय माता दी.
बघा मित्रांनो आंबे.
सोड नको मारतो आहे.
हे बाय रे.
राम राम, जय भवानी, जय माताजी. बघा आज आमचा तिसरा दिवस आहे, पण तिसऱ्या दिवशी आता नऊ वाजलेले आहेत मित्रांनो. बघा काल आम्हाला सगळ्या लोकांनी ज्यूस, कोणी मट्टा पाजला, आज कोणी विचारत नाही आम्हाला. सगळे गामे काम झाले, पाण्याची बॉटल सुद्धा नाही आज. मित्रांनो काय करावं,
सगळा कोल्हा.
यांना असं वाटायचं काल खूप छान सगळं खायला भेटतंय, फुल मजा, पाणी सांडायची, पाणी फेकायची. आज यांना पाणी पाऊस सुद्धा भेटत नाही, त्यांना काय मला पण भेटत नाही, त्यांच्यावर मी पण आहे.
हा.
बघा एवढा घाम यायला लागला ना आता. आता असं वाटतंय कुठेतरी सावलीखाली बसावं, पण काय आम्हाला कळवणपर्यंत जायचंय, काही करू आमचं आजचं तेवढं तिथपर्यंत जायचंय आम्हाला, कारण की मग उद्या आम्ही टायमात पोचू गडावरती. मित्रांनो बघा सगळे लोक, एक हा आमराईचा रस्ता आहे, सगळे बघा कसे मस्त छान छान. हे बघा भाऊ कसे बसलेले आहेत आमचे. बघा या ताई मावशी, हा अवघड का. हा भाऊ जय माताजी.
चला मग जय.
मात की
चला मित्रांनो, हा माझा मित्र आहे, तो त्याच्या घरी बोलतोय, त्याच्या मम्मीला सांगतोय इथं किती लई खायला राहत असतं, कसंही खायला राहतं म्हणे, एकदम लई म्हणजे खूप पोट भरून. त्यांनी आज दुपारी ना त्याच्या आईच्या नरड्यापर्यंत खाल्लेलं आहे, एवढं खाल्लेलं आहे. असं कुठला स्टॉल सोडलेला नाही त्यांनी. बघा बघा, त्याच्या अजून हातात पाणी पावची. त्यांनी असा कुठला स्टॉल सोडलेला नाही, तिथं खाल्लेलं नाही. लई खतरनाक माणूस आहे तो. हा बघा, चालू आहे त्याचं तोंड. हा बघा, हा हा त्याच्यापेक्षा बेकार आहे. बघा बघा, किती मासूम तोंड करतोय आणि लई बेकार आहे हा. बघा बघा, किती मातला आहे. तिथं घरी याला पाणी भेटत नाही हो काही कामाला.
अरे घर वजन कमी होई म्हणे.
बघा.
अरे घरपेक्षा जास्त ते नल्ला आणि कसं वजन.